अजूनही बऱ्याच ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला नाहीये. अशा वेळी आपल्या भागात पडणाऱ्या पावसानुसार पिकाचं नियोजन कसं करायचं असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलाय. पावसाच्या आगमनानुसार कोणती पिके घ्यायची आणि कोणती पिके घ्यायची नाहीत याविषयीची वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ज्या वर्षी मान्सूनचा पाऊस उशिरा सुरू होऊन त्याचे उशिरा निर्गमन होते अशावेळी उशिरा पेरणीमुळे काही पिकांच्या उत्पन्नात घट येते. काही नियमित पिकांची लागवड पाऊस उशिरा सुरू झाला तरी करता येऊ शकते. उशिरा पेरणीमुळे उत्पादनात घट येऊ शकते. तर मूग, उडीद सारख्या पिकांची काढणी सप्टेंबरमध्ये होणाऱ्या पावसात सापडण्याची शक्यता असते. अशावेळी ज्या भागात पाऊस नाहीये अशा ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस होण्याची म्हणजेच 75 ते 100 मिलीमीटर पाऊस होण्याची वाट पाहावी. तर सर्वसाधारण परिस्थितीत तसंच उशिरा पेरणीसाठी आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. सर्वसाधारणपणे 15 जुलैपर्यंत मूग, उडीद, भुईमूग सोडून सर्व पिकांची पेरणी करता येते. मूग, उडीद आणि भुईमूग पिकांची पेरणी 7 जुलैपर्यंत करणं अपेक्षित आहे. पण पाऊस उशिरा सुरू झाल्यास मूग, उडीद, भुईमूग या पिकांची पेरणी 15 जुलैपर्यंत करण्याची जोखीम घेता येऊ शकते. उशिरा पेरणीमुळे उत्पादनात होणारी घट आणि काढणीच्या वेळी पीक पावसात सापडण्याची शक्यता लक्षात घेणं गरजेचं आहे. 16 जुलैनंतर सूर्यफूल, तूर, संकरित बाजरी, एरंडी, कारळा आणि तीळ अशा पिकांची लागवड करावी. तर आंतरपिके जर घ्यायची असतील तर सोयाबीन अधिक तूर 4-2, बाजरी अधिक तूर 3-3, एरंडी अधिक धने, एरंडी अधिक तूर ही आंतरपिके घ्यावीत. पाऊस जर 16 जुलै ते 31 जुलै दरम्यान झाला तर संकरित ज्वारी, भुईमूग व कपाशी या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी, कारळा आणि तीळ या पिकाबरोबरच सोयाबीन अधिक तूर 4-2, बाजरी अधिक तूर 3-3, एरंडी अधिक धणे, एरंडी अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा लागेल. तर संकरित ज्वारी, भुईमूग व कपाशी ही पिके घेऊ नयेत. बऱ्याच वेळा पाऊस उशिरा सुरू होतो आणि उशिरा संपत असल्यामुळे सोयाबीन आणि कापूस लागवड 15 जुलैपर्यंत करता येते. सोयाबीन 31 जुलैपर्यंत आंतरपीक पद्धतीमध्ये घ्यावे. यामध्ये सोयाबीन अधिक तूर 4-2 या प्रमाणात घ्यावे. पाऊस जर 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान झाल्यास संकरित ज्वारी, भुईमूग, सोयाबीन, कापूसऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी, तिळाची लागवड करावी. या पिकांबरोबरच एरंडी अधिक धणे 1-1, एरंडी अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. संकरित ज्वारी, भुईमूग, सोयाबीन, कापूस लागवड करू नये. आता पाऊस जर 16 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान झाला तर संकरित ज्वारी, भुईमूग, सोयाबीन आणि कापूस, रागी, तीळ या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, धने लागवड करावी. यासोबतच एरंडी अधिक धणे 1-1, एरंडी अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. संकरित ज्वारी, भुईमूग, सोयाबीन, कापूस, रागी, तीळ या पिकांची लागवड करू नये. अशा प्रकारे पावसाच्या आगमनानुसार पिकांचं नियोजन केलं तर होणारं नुकसान टाळता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.